बाळांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं Apna Guide आपल्या युट्यूब चॅनलवर. या ठिकाणी आजचा व्हिडिओ जो असणार आहे तो असणार आहे गुणाकारावर. याच्या अगोदर आपण बेरीज आणि वजाबाकी कशा पद्धतीने करायची, दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी, पाच पाच अंकी संख्या जरी दिलेल्या असतील तर त्याची वजाबाकी कशी करायची, बेरीज कशी करायची, त्याच्यात दशांश चिन्ह दिलेलं असेल तर ते कुठे टाकायचं, म्हणजेच कुठं मांडायचं दशांश चिन्ह, हे सुद्धा आपण त्या ठिकाणी पाहिलं. जर आडवी बेरीज वजाबाकी दिली असेल तर ती कशी करायची ते पण पाहिलं. तशाच पद्धतीचे आता आपण गुणाकार घेणार. मग गुणाकारात आपण काय पाहणार, गुणाकार उभ्या पद्धतीने दिला असेल तर कसा करायचा, आडवा गुणाकार दिला असेल तर कसा करायचा, त्याच्याबरोबर दशांश चिन्ह जर दिलं असेल त्याच्यात झिरोचा जर गुणाकार असेल तर तो सुद्धा कसा करायचा, ते सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहेत. तर या ठिकाणी सर्वात पहिले आपण आता एक एक अंकी घेऊ, म्हणजे सुरुवात एका अंकापासून करू, नंतर दोन अंकी, तीन अंकी, चार असे वाढवत वाढवत जाऊ आणि नंतर त्याच्या दशांश चिन्ह सुद्धा आपण देणार. आता सर्वात पहिले आपण उभा पाहणार, नंतर याच्यानंतरचा जो व्हिडिओ असेल त्याच्यात आडवा गुणाकार घेणार. मग उभा गुणाकार कसा करायचा असतो, आता गुणाकार करणं नेमकं म्हणजे काय असतं, समजा मी तुम्हाला दिलं की या ठिकाणी आठ दिले आणि या ठिकाणी गुणाकारात पाच दिले, म्हणजे या ठिकाणी आपण म्हणू शकतो की जर का आठ विद्यार्थी असतील किंवा आठ व्यक्ती असतील आणि प्रत्येकाला जर पाच पाच जर दिले, कोणत्याही गोष्टी कोणत्याही वस्तू पाच पाच जर दिल्या किंवा पाच व्यक्ती असतील आणि आठ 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 वस्तू दिल्या प्रत्येकाला, तर किती वस्तू द्याव्या लागतील असं जर आपल्याला विचारलं, असं आपण म्हणू शकतो. याला जर का आपल्याला शब्दिक उदाहरणात याला जर कन्वर्ट करायचं असेल, म्हणजे शब्द शब्दात जर याला सांगायचं असेल तर अशा पद्धतीने सांगू शकतो की आठ व्यक्तीला जर पाच वस्तू द्यायच्या असतील, प्रत्येकाला पाच पाच पाच, तर किती वस्तू द्याव्या लागतील. तर आपण याचा काय करणार, पाचचा जो टेबल असतो तो आठ पर्यंत म्हणणार. मग पाच आठ किती येतात, चाळीस येतात. मग पाच आठ किती होतात, चाळीस. तर अशा एकूण आपल्याला किती वस्तू लागतील, चाळीस वस्तू लागतील. अशा पद्धतीने आपण गुणाकार म्हणतो. म्हणजेच काय गुणाकार करणं म्हणजे आता तुम्ही काय करू शकता, आठ न पाच न गुणलं तरी चाळीसच येतात, म्हणजे आठ पंचे चाळीसच येतात, आणि पाच आठ जरी केलं तरी चाळीसच येतात. फाईव्ह एट जा फोर्टी आणि एट फाईव्ह जा फोर्टी, कसं जरी केलं तरी चाळीसच उत्तर येणार. त्याच्यानंतर जर तुम्हाला दिलं या ठिकाणी तीन गुणाकारात नऊ, तर याचा अर्थ काय, तीन व्यक्तीला नऊ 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 वस्तू देणं, म्हणजे प्रत्येकाला नऊ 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 वेळेस देणं, किंवा मग नऊ व्यक्तीला तीन तीन वस्तू देणं, म्हणजे नऊ व्यक्ती असतील प्रत्येकाला तीन तीन वस्तू दिल्या तर किती वस्तू लागतील असं जर आपल्याला सांगितलं तर आपण काय म्हणणार, नऊ त्रिक सत्तावीस, नाईन थ्री जा ट्वेंटी सेवन, मग या ठिकाणी ट्वेंटी सेवन येणार, किंवा मग थ्री नाईन जा ट्वेंटी सेवन. कोणत्याही संख्येला कोणत्याही संख्येला गुणलं तरी उत्तर तेच येतं. अजून याला कसं करू शकतो आपण, जसं की तुम्हाला म्हणलं की मी तीन व्यक्ती येतात, हे एक आहे या ठिकाणी अशा पद्धतीने दिलेलं आहे, त्याच्यानंतर दोन दिलेले आहेत, त्याच्यानंतर तीन दिलेले आहेत, असे तीन व्यक्ती दिलेले आहेत. आता प्रत्येकाला नऊ नऊ दिले, म्हणजे इथं नऊ, त्याच्यानंतर इथं नऊ, त्याच्यानंतर याला सुद्धा नऊ, मग किती होतील, नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा आणि नऊ त्रिक सत्तावीस. याची बेरीज जरी केली तुम्ही तीन वेळेस तरी उत्तर काय येतं, सत्तावीसच येतं, म्हणजे सारखंच येतं. अशाच पद्धतीने याला आपण काय करतो, प्रत्येक संख्येला गुणाकार करतो. मग गुणाकार कसा करायचा ते कळायला असेल. आता त्याच्यात आपण करणार संख्या वाढवणार, दोन संख्या तीन संख्या अशा पद्धतीने संख्या वाढवत वाढवत जाणार, त्याचा गुणाकार कसा होतो ते आपण या ठिकाणी पाहणार. आता या ठिकाणी जर गुणाकार करायचा असेल तर कसा करायचा, त्यासाठी आपल्याला काही संख्या घेऊन लागतील. मग संख्या कशा घेणार आपण, एक संख्या घेतली मी या ठिकाणी घेतले आठ पाच आणि चार, तीन अंकी संख्या घेतली, किंवा सध्या आपण दोन अंकी संख्या घेऊ. या ठिकाणी तीन अंकी न घेता सुरुवातीला दोन अंकी संख्या घेतली वरची आणि खाली एक अंकी संख्येनेच गुणाकार करणार. मग गुणाकारात जर दिलं तुम्हाला या ठिकाणी तीन, गुणाकारात घेतले तीन. तर याला कसं सोडवणार? सर्वात पहिले आपण काय करणार, कोणत्याही खालच्या संख्येनं वरच्या संख्येला गुणतो. कुठेही गुणाकार दिला तरी खालच्या संख्येनं वरच्या संख्येला गुणतो. आता वर पंच्याऐंशी आहेत, खाली तीन येतं. मग आता पंच्याऐंशीनं तीनला जरी गुणलं तरी उत्तर तेच येणार, किंवा तीनला पंच्याऐंशीला गुणलं तरी उत्तर तेच येणार. पण आपल्या टेबल जर आपण म्हणलं तर तीन दहा तीस, दहापर्यंतच टेबल येतो असं म्हणतो आपण की दहापर्यंतच, तीन दहा तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, असं जर तीन दहा तीस पर्यंतच आपण गेलो त्याच्या पुढं पंच्याऐंशी पर्यंत जाऊ शकत नाही. मग कसं करतो आपण, तर इथं एकक आणि दशक स्थानचा एकक आणि दशक स्थानचा अंक दिलेला असतो, तर आपण एकक स्थानच्या अंकाला अगोदर गुणतो, नंतर दशक स्थानच्या अंकाला गुणतो. म्हणजे उजव्या या साईडनं म्हणजे उजव्या साईडनं आपण काय करतो, त्याचा गुणाकार करायला सुरुवात करतो. मग काय करणार, सर्वात पहिले तीन पाची पंधरा, मग पंधरा येतात, दोन अंकी संख्येत आलं, दोन अंकातला एक अंक आपण या ठिकाणी खाली लिहितो आणि दुसरा अंक याच्या समोरच्या डोक्यावर, जसं की बेरजेत आणि वजाबाकीत केलं होतं तशाच पद्धतीनं. आणि नंतर काय करतो, आता तीन पाची पंधरा झालं, आता या तीनचा आणि आठचा गुणाकार करतो, तीन आठ चोवीस आणि एक पंचवीस, या तीन आठ चोवीस आणि याची करतो याच्यासोबत बेरीज. आता या ठिकाणी काही जण सुरुवातीलाच काय करतात, या आठची आणि एकची बेरीज करतात, म्हणजे असं करतात ते पंच्याऐंशी गुणाकारात जर तीन दिलेला असेल, तीन पाचे पंधरा, मग या ठिकाणी पाच आणि एक, आठ आणि एक होतात नऊ, आणि या नऊला करतात तीनचा गुणाकार, नऊ त्रिक सत्तावीस, असं सुद्धा काही जण करतात. तर हे अशा पद्धतीनं तुमचं उत्तर चुकतं. अशा पद्धतीने गुणाकार केला जात नाही, गुणाकार केला जातो अगोदर काय केला जाते, याचा गुणाकार नंतर केली जाते याची बेरीज. मग काय करणार तुम्ही, तीन आठ चोवीस आणि एक पंचवीस, म्हणजे दोनशे पंचावन्न हे काय असणार याचं उत्तर असणार. त्याच्यानंतर दुसरं जर आपण एखादं एक्झाम्पल घेतलं, उदाहरण जर दुसरं घेतलं तर त्याच्यात आपण असं करू, या ठिकाणी घेतले नऊ सात दोन गुणाकारात चार, अशा पद्धतीने दिलं. खाली एक अंकी संख्या, एक अंकी संख्या आहे, वर तीन अंकी संख्या आहे. आता काय करणार, उजवीकडून गुणाकार करत येणार, चार दोन्ही आठ, एकच एकच डिजिटमध्ये म्हणजे एकाच अंकात उत्तर होतं, मग आठच लिहून घेतले. दो त्याच्यानंतर सा चार सात अठ्ठावीस किंवा सात चूक अठ्ठावीस, मग अठ्ठावीस कसे लिहिणार, इथं लिहिणार आठ, इथं लिहिणार दोन, त्याच्या समोरच्या याच्यावर गुणाकार जर याचा दोन्हीचा केला तर याच्या समोरच्या अंकावरच त्याला काय करणार, कॅरी करणार. त्याच्यानंतर नऊ चूक छत्तीस, छत्तीस आणि दोन अडोतीस हे असणार याचं उत्तर, थ्री एट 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 हे असणार काय याचं बराबर उत्तर. त्याच्यानंतर आपण घेऊ आता दुसरा एक शेवटचं एका नंबरनं गुणाकार करण्यासारखं, म्हणजेच एकच नंबर खाली असला पाहिजे असं एक शेवटचं एक्झाम्पल घेऊ. या ठिकाणी घेऊ आपण पाच चार झिरो दोन गुणाकारात आठ. आता काय करणार, काय करणार सर्वात पहिले दोनला गुणणार, आठ दोन्ही सोळा, सोळाचे काय करणार शून्य, या ठिकाणी सहा येणार, नंतर कॅरी करणार एक. आता आठनं जर झिरो गुणलं तर किती येतात, आठ येतात का झिरो येतो? आठनं जर का आपण झिरोला गुणलं तर आठ येतील का झिरो येईल? तर तुम्हाला हे माहिती पाहिजे की झिरोला कोणत्याही संख्येनं गुणलं तर उत्तर त्याचं झिरोच येतं, किंवा झिरोनं कोणत्याही संख्येला गुणलं तरी त्याचं उत्तर झिरोच येतं. मग झिरोनं गुणा आठला किंवा आठनं गुणा झिरोला उत्तर येणार झिरो, आणि झिरो आणि या ठिकाणी एक कॅरी केलेला होता तो एक येणार या ठिकाणी खाली. आठ चूक बत्तीस, बत्तीसचे येतील दोन, कॅरी करणार तीन, आठा पंच चाळीस आणि चाळीस आणि तीन या ठिकाणी येणार त्रेचाळीस.
हे असणार याचं बरोबर उत्तर किती? त्रेचाळीस हजार दोनशे सोळा. काय करणार, आठ न जर झिरो गुणलं तर उत्तर झिरो येणार, पण कॅरी एक केलेला होता तो कॅरी काय करणार आपण खाली जसा तसा लिहून घेणार. त्याच्यानंतर त्याच्यानंतर आता आपण दोन अंकी संख्या घेणार. एका अंकी संख्येचा गुणाकार तुम्हाला कळायला असेल. आता दोन अंकी संख्येचा गुणाकार कसा करतात ते पाहू. या ठिकाणी घेतले चोपन्न घेतले आणि या ठिकाणी घेतले गुणाकारात एकोणतीस. याचा करायचा गुणाकार. याचा गुणाकार करण्यासाठी तुम्हाला एक माहिती पाहिजे की सर्वात पहिले जर खाली एक अंक होता तर एकाच लाईनमध्ये उत्तर येऊ लागला. आता दोन ते तीन लाईनमध्ये उत्तर येईल, म्हणजे दोन लाईनमध्ये तुम्हाला त्याचं गुणाकार करावा लागेल आणि शेवटच्या लाईनमध्ये त्याची बेरीज करावं लागेल. कसं करायचं ते पाहणार आपण. सर्वात पहिले काय करणार आपण, एकाच स्थानचा अंक घेणार खालच्या दोन संख्येतला. खालच्या दोन संख्या आहेत एकोणतीस, याच्यातले जर नऊ घेतले तर नऊ ना अगोदर गुणणार. मग नऊ जर गुणलं या चोपन्नला तर या ठिकाणी असं आपण म्हणू शकतो की नऊ जर गुणलं तर सर्वात पहिले चारला आणि नंतर पाचला याचा गुणाकार करतो. मग कसा करणार, नऊ चौक छत्तीस, छत्तीसचे येतील सहा, या ठिकाणी येतील तीन, नवा पाची पंचेचाळीस आणि तीन सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस, पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस. मग या ठिकाणी येणार फोर्टी एट. आणि आता काय करणार पहा, आता महत्वाचं आहे, आता काय करणार या ठिकाणी दोन दोनचा गुणाकार करणार. आता या नऊचं काम झालं, आता करणार या चोपन्नला दोनचा गुणाकार. पण या ठिकाणी तुम्हाला माहिती पाहिजे की एक अंक अगोदर होता ते होते नऊ. आता हे नऊ जर काढून टाकायचे असतील म्हणजे नऊचं काम तर झालं ना आता, पण आता या नऊच्या जागेवर आपण काय करणार, या ठिकाणी कंपल्सरी एक झिरो घेणार. कशामुळं, कारण दोन आहेत आणि दोनच्या समोर एक अंक आहे, मग दोनच्या समोर एक अंक आहे त्याचा गुणाकार करायचा नाही आणि त्याचा गुणाकार अगोदरच ऑलरेडी केलेला आहे. मग त्या ठिकाणी आपण त्याच्या जागेवर काय घेणार, एक झिरो कंपल्सरी घेणार. त्याच्यानंतर काय करणार, या दोनचा चार सोबत, आता या तीनचं सुद्धा काम सध्या झालं. मग दोनचा गुणाकार चार सोबत केला तर बे चूक आठ आणि बे पंच दहा, अशा पद्धतीने याचा गुणाकार केला. आता या ठिकाणी तुम्हाला वाटेल की इथं समोर वर कोणीच नाही, पण असं न करता आपण काय करणार, या ठिकाणी जशा पद्धतीने पहिला अंक एका खाली एक, दुसरा, तिसरा, समोर इकडे किती जरी गेलं तरी आपल्याला काही फरक पडत नाही. आता याची काय करणार आपण, याची करणार बेरीज. गुणाकारात काय करत असतो बेरीज. जसं की भागाकार जर केला तुम्ही तर भागाकारात तुम्ही पाच असाल तिथं वजाबाकी करावं लागेल आणि गुणाकारात काय करावं लागेल आपल्याला, याची बेरीज करावं लागेल. मग सहा आणि झिरो याच्यात काय असतात तर सहा असतात, म्हणजे दोन्हीची बेरीज केली तर सहा येणार ना. आठ आणि आठ किती होतात सोळा, तर सहा येतील आणि कॅरी वन होईल. आता कॅरी इथं वर नाही करायचा, कॅरी या बेरजेस याची बेरीज करायला आपण तर या बेरजेवरच या ठिकाणी कॅरी करायचा. मग चार आणि एक किती पाच, शून्य तर शून्यच राहील आणि या ठिकाणी एक, म्हणजेच पंधराशे सहासष्ट हे राहील याचं बरोबर ॲन्सर. कशा पद्धतीने केलं कसं समजलं असेल, नसं समजलं दुसरं एक पाहू लगेच. आता या ठिकाणी आपण असं घेऊ, या ठिकाणी घेतले नऊ सात चार गुणाकारात पाच आणि या ठिकाणी घेतले दोन, बावन्न घेतले अशा पद्धतीनं. आता याला कसं करणार आपण ते पहा. सर्वात पहिले काय करणार, दोनचा गुणाकार करणार प्रत्येक अंकासोबत. दोन सुरुवातीला जर दोन घेतले तर या दोनचा सर्वांसोबत म्हणजे चार सोबत, सात सोबत आणि नऊ सोबत सर्वांसोबत एकदा एकदा त्याचा काय करणार आपण गुणाकार करणार. मग कसा करणार तर या ठिकाणी तुम्हाला दिलेले होते दोन आणि बेचूक आठ होतात, आठ एकच एकच अंक आला मग डायरेक्टली लिहून घेतला.
सात दोन्ही चौदा किंवा बे साती चौदा, चौदाचे येतील या ठिकाणी चार आणि एक येईल या ठिकाणी कॅरी. त्याच्यानंतर बे नऊ अठरा आणि या ठिकाणी एक एकोणीस, अठरा आणि एक एकोणीस. त्याच्यानंतर आता पहा पाचच्या समोर एक अंक होता, ते दोनचं काम झालं. या ठिकाणी आपण एक कंपल्सरी झिरो घेणार दुसऱ्या लाईनमध्ये, किंवा असं लक्षात ठेवा पहिली लाईन झाली, पहिल्या लाईनमध्ये झिरो झिरो घ्यायचं काम नाही, दुसऱ्या लाईनमध्ये एक, तिसऱ्या लाईनमध्ये दोन, चौथ्या लाईनमध्ये तीन झिरो घेणं लागतील. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर आता दोन झालं, दोनचं काम झालं. आता पाच या कॅरीचं पण काम संपलं, म्हणजे जो हातचा घेतला होता त्याचं पण काम संपलं. आता पाच चौक वीस, वीस कसे येतात असतात असे, तर या ठिकाणी झिरो लिहिणार खाली, दोन लिहिणार याच्यावर, कारण आता चार सोबत गुणाकार केला पाचचा, सातच्या डोक्यावर येणार, सात सोबत केला की नऊच्या डोक्यावर येणार. पाच सात पस्तीस आणि दोन छत्तीस आणि सदोतीस, सदोतीसचे येतील सात, या ठिकाणी येतील तीन. त्याच्यानंतर पाच नऊ पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस आणि एक अठ्ठेचाळीस येणार याचं उत्तर. त्याच्यानंतर याची जर बेरीज केली तर या ठिकाणी आठ येतात, चार येतात, सात आणि नऊ किती होतात. आता सात आणि नऊ कसे करणार, सात आणि नऊ, नऊ मध्ये जर एक दिला तर किती होतात दहा आणि सहा राहिलेले सहा सोळा. मग या ठिकाणी सहा कॅरी येणार एक, आठ आणि दोन दहाचे शून्य, चाला एक, चार आणि एक पाच, हे असणार याचं बरोबर उत्तर. कसं केलं कळायला असेल, नसेल कळालं अजून एकदा पहा. आता दोन अंकी कळायला असेल, नसेल जरी कळायला तरी तीन अंकी पाहू, त्याच्यात दोन अंकी तुम्हाला समजून जाईल. मग दोन तीन अंकी घेऊ आपण एक. आता शेवटचं या ठिकाणी घेतले पाच चार तीन दोन, वर चार अंक घेतले किंवा सध्या चार तीनच घेऊ आणि गुणाकारात घेतले दोन तीन चार, अशा पद्धतीने गुणाकार दिलेले आहे. याचा गुणाकार कसा करणार, सरळ सरळ दिलेले तुम्हाला सांगितलं की खाली तीन अंक दिलेले असो, दोन अंक असो दिलेले दिलेले असो, पाच अंक दिलेले असो, तुम्ही काय करणार एकक स्थानच्या अंकापासून त्याची सुरुवात करणार. एकक स्थानच्या अंक म्हणजे दिलेले चार आणि चार न जर का सुरुवातीला तीनला नंतर चारला नंतर पाचला असं जर गुणत गेलं तर सर्वात पहिले चार न तीनला गुणलं तर चार त्रिक बारा येतात, बाराचे दोन हातचा येईल एक आलं. त्याच्यानंतर चार चूक सोळा आणि एक सतराचे येतील सात, हातचा येईल एक. त्याच्यानंतर चार पंच वीस आणि एक एकवीस. आता या ठिकाणी आता आपण किती घेणार, आता पहिला अंक झाला, आता घेणार आपण तीन. आता तीन जर घ्यायचे असतील तर तुम्हाला हे माहिती पाहिजे तीनच्या समोर किती अंक आहेत, एक आहे. तीनच्या समोर एक अंक आहे तर या ठिकाणी येणार एक झिरो. आता पहा तीन त्रिक नऊ, तीन चूक बारा, आता याचं काम संपलं, याचं काम संपलं. तीन चूक बारा, बाराचे दोन कॅरी करणार या ठिकाणी एक, तीन पाचशे पंधरा आणि एक सोळा, तर सोळा या ठिकाणी झाले. आता पहा यात दोन घेणार आणि दोन तीन आणि चारचं काम संपलं. आता दोनच्या समोर किती अंक येतात, दोन अंक आहेत, मग या ठिकाणी दोन शून्य घेणार. सुरुवातीला एक घेतला होता, याच्यात दोन शून्य घेतले. त्याच्यानंतर बेत्रिक सहा, त्याच्यानंतर बेचूक आठ आणि बेपंच दहा, तर या ठिकाणी येणार दहा. याची करणार बेरीज दोन, नऊ आणि सात किती होतात, तर या ठिकाणी सोळा, हातचा आला एक. या ठिकाणी सहा आणि दोन आठ आणि दोन दहा, दहाचे शून्य, हातचा आला एक, सहा आठ आणि दोन दहा, दहा आणि सहा सोळा आणि एक सतराचे सात, हातचा आला एक, एक आणि एक दोन, हातचा या ठिकाणी एक येणार जशाल तसा. याची केली होती बेरीज दोन वेळेस, इथे आणि इथं बेरीज दोन वेळेस झाली ना, म्हणजे याची बेरीज आणि याची बेरीज, हे आलं याचं बरोबर उत्तर. अशा पद्धतीने तीन अंकी जरी दिलेला असेल तर तुम्ही करू शकता.
आता यालाच अजून दो वेगळ्या पद्धतीने एकाच लाईनमध्ये जर उत्तर आणायचं असेल तर कसं आणणार? जर का हे तुम्हाला अशाच पद्धतीने दिलेले आहे, असा प्रश्न दिलेला आहे आणि याचं तुम्हाला उत्तर एकाच लाईनमध्ये आणायचं, असं करायचंच नाही एवढं मोठं, तर कसं करू शकता हे तुम्ही लक्षात ठेवा. जर ते लक्षात राहिलं तर चांगलीच गोष्ट, नसेल राहिलं तर हे तर तुम्हाला कळायलाच असेल. कसं करणार पहा, तुम्हाला सध्या मी दोन अंकी सांगतो. दोन अंकी जर तुम्हाला दिलेलं आहे याला सध्या कट करतो. आता तुम्हाला एक अंकी, दोन अंकी आणि तीन अंकी गुणाकार कसा करायचा हे कळायला असेल. परत एकदा एक एक्झाम्पल घेऊ ज्याच्यात चार अंक दिलेले आहेत, म्हणजे खाली चार दिलेले आहेत, वर पाच सहा घेऊ. सध्या जेवढे घेतले वर किती जरी घेतले तरी काही फरक पडणार नाही, हे तुम्हालाही माहीत झालं असेल. या ठिकाणी घेतले पाच, या ठिकाणी घेतले चार, तीन, दोन, नऊ अशा पद्धतीने वर संख्या घेतलेल्या आहे, खाली घेतलेले आहे दोन, तीन, चार, एक अशा पद्धतीने याचा करायचा गुणाकार. चार अंकी संख्या दिलेली आहे. किंवा या संख्येतच आपण एक या ठिकाणी झिरो घेऊ, कुठेतरी या ठिकाणी एक झिरो सुद्धा घेऊ आणि परत या ठिकाणी एक पाच घेऊ. एवढी संख्या दिलेली आहे, एवढा मोठा गुणाकार दिलेला आहे. याचा गुणाकार कसा करणार तुम्ही? सर्वात पहिले तुम्ही काय करणार, सर्वात पहिले पाहणार एकक स्थानचा अंक एक दिलेला आहे आणि तुम्हाला हे माहिती आहे की कोणत्याही संख्येला एक न जर गुणलं तर त्या संख्येला तीच संख्या उत्तर येतं. म्हणजे जसं की मी एकला पाचनं गुणलं तर पाचच येतील, एकनं जर का दोनला गुणलं दोनच येतील, एकनं झिरोला गुणलं तरी झिरोच येईल, एकनं सातला गुणलं तर सातच येतील, एकनं पाचला गुणलं तरी पाचच येतील. मग काय करणार आपण, एक पाच पाच, एक शून्य शून्य, एक दोन दोन, मग जे काही उत्तर येईल ते हेच उत्तर असणार. म्हणजे एकनं कोणत्याही संख्येला गुणलं तरी उत्तर हेच असणार. आता काय करणार, चार घ्यायचे आणि चारच्या समोर एक अंक होता म्हणून या ठिकाणी घेतला झिरो, बरोबर आहे. आता एकचं काम झालं ना, मग चारच्या समोर एक अंक होता झिरो घेतला. आता चार पंच वीस या ठिकाणी येणार झिरो, वीसचे या ठिकाणी येणार दोन, चार शून्य शून्य आणि दोन येणार या ठिकाणी जशाला तसे, या दोनचं काम झालं. चार दोन्ही आठ, त्याच्यानंतर चार त्रिक बाराचे दोन हातचा आला एक, त्याच्यानंतर चार चूक सोळा आणि एक सतराचे सात हातचा आला एक, चार पंच वीस आणि एक एकवीस, हे झाले याचं उत्तर. आता पाया तीन घ्यायचे, तीनच्या समोर दोन अंक होते, मग एक आणि दोन, दोन जशा तसं लिहून लिहून घेतलं. त्याच्यानंतर तीना पाची पंधरा, पंधराचे पाच हातचा आला एक, तीन शून्य शून्य हातचा आलेला एक जशाला तसा, तीन दोन्ही सहा, त्याच्यानंतर तीन त्रिक नऊ, तीन चूक बारा, बाराचे दोन आणि हातचा एक, त्याच्यानंतर तीना पाची पंधरा आणि एक सोळा. आता काय करणार पहा, दोन घ्यायचे, दोनच्या समोर किती अंक येतं, तीन अंक येतं, तीन चार एक, तीन चार एक, तीन अंक येतं. मग तीन शून्य लिहून घेणार, एक दोन आणि तीन शून्य लिहून घेणार. आता बे पंच दहा, दहाचा शून्य हातचा आला एक, याचं याचं काम संपलं. त्याच्यानंतर दोनचा आणि शून्याचा गुणाकार केला तर उत्तर शून्यच येणार, पण हा जो कॅरी केलेला एक होता तो खाली येणार या ठिकाणी. त्याच्यानंतर तीन दोन्ही सहा, त्याच्यानंतर सॉरी तीन दोन्ही सहा नाही येणार, इथं बे दोन्ही चार येतील, बे दोन्ही चार, त्याच्यानंतर बे त्रिक सहा आणि बे चूक आठ, त्याच्यानंतर बे पंच दहा, हे असणार याची करणार आपण सर्वांची बेरीज या ठिकाणी, या ठिकाणी आणि या ठिकाणी तीनही ठिकाणी करणार याची बेरीज कशी करणार? पाच शून्य शून्य येणार पाच, या ठिकाणी शून्य शून्य दिलेलं आहे शून्य, या ठिकाणी पाच सहा सात आठ आणि एक नऊ, त्याच्यानंतर आठ आणि दोन दहा आणि दोन बाराचे दोन हातचा आला एक, त्याच्यानंतर सहा सहा आणि चार दहा दोन बारा तेरा आणि एक चौदाचे येतील चार हातचा येईल एक, त्याच्यानंतर नऊ आणि एक दहा आणि सात सतरा, सतरा आणि पाच, सतरा आणि पाच किती होतात बावीस, बावीस आणि चार सव्वीस, सव्वीसचे येतील सहा हातचा आला दोन, सहा आणि चार दहा आणि एक अकराचा एक हातचा आला एक, आठ आणि दोन दहा सहा सोळा आणि एक सतराचे सात हातचा आला एक, त्याच्यानंतर झिरो दोन आणि या ठिकाणी एक, हे येणार याचं बरोबर उत्तर. अशा पद्धतीने करणार आपण याचा गुणाकार. तर आता तुम्हाला गुणाकार कशा पद्धतीने करायचा हे समजलं असेल, म्हणजेच उभा गुणाकार जर दिलेला असेल तर तो कसा करायचा इथं काही अडचण आली नसेल. आता याच्यानंतर आपण शिकणार आहेत की पॉईंटचा गुणाकार कसा करायचा. याच्यानंतरचा जो व्हिडिओ असणार आहे तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. त्याच्यात काय असणार आहे की या ठिकाणी जर एखाद्या संख्या दिलेली तुम्हाला जर दिलेली आहे तर पाच, सध्या हे तुम्हाला दिलेली तर पाच चार पॉईंट दोन गुणाकारात तीन असं जर दिलेलं असेल तर त्याचा गुणाकार कसा करायचा. नंतर दिला आठ नऊ झिरो झिरो चार तीन गुणाकारात दोन पॉईंट पाच चार याचा जर गुणाकार सांगितला तर कसा करणार ते आपण याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये लगेच पाहणार आहेत. जर हा व्हिडिओ याच्यात जर तुम्हाला गुणाकार कसा करायचा उभ्या पद्धतीने ते जर कळाला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओत काय पाहणार आपण, पॉईंटचा गुणाकार कसा करायचा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.